नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलण्यास वेळ नाही, विरोधकांनी आपले रंग दाखवले, देवेंद्र फडणवीस यांची महाविकास आघाडीवर खरमरीत टीका. चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागणीमध्ये ओबीसी आदिवासी भटक्या समाजाला किती वाटा मिळणार हे स्पष्ट व्हावे, नाना पटोले यांचे वक्तव्य. तेलंगणात काँग्रेसचे ऑपरेशन हेड, बीआरएसच्या नाराज बीआरएसच्या राजाची होते गच्छंती, केसीआर यांना धक्का, अनेक आमदार काँग्रेसच्या गळ्याला. महाविकास आघाडीकडून सिद्धेश्वर आवताडे यांना विधानसभेची उमेदवारी द्या, कार्यकर्त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्याकडे केली मागणी. राहुल गांधींना संसदेत बंद करून कानसलीत मारायला हवी, भाजप आमदाराचे वादग्रस्त वक्तव्य. भाजप नेतृत्वाने भाजप नेतृत्वाचे शिंदेंना झुकते माप, महायुतीची धुरा मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावर सोपवण्याची दाट शक्यता. सुशीलकुमार शिंदे आणि माजी आमदार जयवंतराव जगताप यांची भेट, विधानसभेच्या तोंडावर राजकीय भेट झाल्याने राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण. महिनाभरात घरफोडीचे पंच पस्तीस गुन्हे उघडकीस, दागिने व वाहनासह सदोतीस लाखाचा मुद्देमाल जप्त. अखेर वीस जुलै रोजी अजित पवार गटाला मोठे खिंडार, तब्बल एकोणचाळीस नेते शरद पवार गटात होणार सामील. प्रणिती शिंदेच्या विधानसभा मतदारसंघात उमेदवारी कुणाला? शहर मध्यमधून मुसलमान तर दक्षिण सोलापुरातून महादेव कोंगरीची मागणी.